मौजे भोसगा मोड, तालुका लोहारा येथील साठवण तलावातून अवैधरित्या मुरूम उत्खनन तात्काळ थांबवावे व संबंधित अधिकारी व संबंधित कंपनीवर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसपासून आमरण उपोषण. उपोषणकर्ते रामभाऊ गायकवाड, मा जिल्हा प्रवक्ता, धाराशिव.
मी राम गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा माजी जिल्हा प्रवक्ता. लोहारा तालुका येथील मौजे भोसगा येथील साठवण तलावामधील बेकायदेशीरपणे त्या ठिकाणचं उत्खनन केलं जात आहे. त्या संदर्भात आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांना दिनांक बारा बारा दोन हजार तेवीस रोजी रितसर निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी आम्ही आमरण उपोषणाला बसण्याचे निवेदन दिलेलं होतं. तेव्हा मान्य जिल्हाधिकारी यांनी लोहारा तहसीलदार यांना दंडात्मक अशी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यामुळे आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करून त्यांना अठ्ठावीस तारीख आम्ही दिलेली होती. परंतु जिल्हाधिकारी यांनी आदेश देऊन देखील संबंधित तहसीलदार यांनी कसल्याही प्रकारची अद्याप कारवाई केलेली नाही. कारण त्या ठिकाणी संबंधित कंपनी, तलाठी, मंडळाधिकारी आणि तहसीलदार हे मिलीभगत आहेत आणि यांच्या तहसीलदार आणि तलाठी आणि मंडळाधिकाऱ्यांच्या सह सहकार्याशिवाय त्या ठिकाणी संबंधित कंपनी एवढं मोठं दीड ते दोन महिन्यापासून त्या ठिकाणी बेकायदेशीर असं खनिज मुरुम या ठिकाणी काढलं जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं एक मोठ्या शक्तीचा हात असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आणि जोपर्यंत संबंधित तहसीलदार, तलाठी आणि मंडळाधिकारी आणि कंपनीवर कायदेशीर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही आता आमरण उपोषण माघार घेणार नाही, अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही ठाम भूमिकेवर आहोत.